राष्ट्रीय संत श्री शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्या पुण्यतिथीनिमित्त पालखी पूजन व विविध कार्यक्रमांचे आयोजन. याबाबत वृत्त असे की दिनांक 2 ऑगस्ट ते 4 ऑगस्ट पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता श्री संत नामदेव महाराजांच्या मूर्तीवर जलाभिषेक करण्यात आला. यावेळेस जितेंद्र कापडणेकर व सौ कीर्ती कापडणेकर यांच्या हस्ते सदर जलाभिषेक करण्यात आला. तदनंतर विजय जगताप व सौ जगताप यांच्या हस्ते पाद्य अभिषेक करण्यात आला. तदनंतर गणपती अभिषेक बंटीभाऊ सोनवणे सपत्नीक यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. तर सायंकाळी 6 वाजता संस्थेचे पदाधिकारी सदस्य यांच्या उपस्थितीत भजन संध्येचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर आज दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता पालखी मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप देखील करण्यात आले. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमास संत नामदेव महाराजांचे 18वे वंशज श्री एकनाथ महाराज हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर यावेळेस पालखी पूजन व पालखी उचलण्याचा मान संत नामदेव महाराजांचे 18वे वंशज श्री एकनाथ महाराज, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, अखिल भारतीय अध्यक्ष वनेश भाऊ खैरनार, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, माजी महापौर सौ कल्पना काकू महाले, माजी महापौर चंदूबापू सोनार, माजी समाजाध्यक्ष विश्वस्त श्री नरेंद्र भामरे, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्ष सौ सुषमा साबळे, सुनील काका महाले, इरामान आप्पा गवडी, विजूभाऊ जिरेकर, भगवान गवळी, नरेश आप्पा चौधरी, जितेंद्र कापडणेकर, बंटीभाऊ सोनवणे आदी सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पालखी पूजन करून पालखीचा मान या ठिकाणी देण्यात आला. तदनंतर पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. तर या पालखी मिरवणुकीत शिंपी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर या कार्यक्रमासाठी अहिर शिंपी पंच अध्यक्ष, अहिर शिंपी पंच संस्थाचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस अहिर शिंपी पंच अध्यक्ष रमेश शिरसाट, महिला अध्यक्षा ज्योतिताई जाधव, युवक अध्यक्ष कौस्तुभ सोनवणे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिंपी, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुहान जगदाडे, माजी अध्यक्ष श्री राजेंद्र खैरनार तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
याची देही याची डोळा नामदेव महाराजांचे 675वा समाधी सोहळा पुढच्या वर्षी साजरा होणार आहे, पूर्ण होणार आहे. त्यानिमित्ताने वर्षभर त्या ठिकाणी कार्यक्रम विविध प्रकारचे प्रत्येकाच्या घराघरामध्ये, मनामनामध्ये, प्रत्येकाच्या गावामध्ये नामदेव महाराजांच्या वाङ्मयाचा अभ्यास करावा. नामदेव महाराजांचा वाङ्मय जे आहे, अभंग आहे, कीर्तन आहेत, त्याचं त्या प्रत्येकाने वाचन करावं, मनन करावं, चिंतन करावं. नामदेव महाराजांची सेवा आपल्यातून जेवढी घडल तेवढी नामदेव महाराजांची सेवा वर्षामध्ये करत राहावी, त्यांना यांना आवाहन आले. म्हणजे जवळजवळ पूर्ण भारत भ्रमण करून कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत, पंजाबपर्यंत नामदेव महाराज जवळजवळ पंजाबला 30 वर्ष राहिले होते. आणि त्या 30 वर्षामध्ये नामी नारायण नाही भेद हा त्यांनी तत्व विठ्ठल भक्तीचा प्रचार संपूर्ण भारतामध्ये करून आज भारताच्या बाहेरही त्यांचा प्रचार होत आहे. त्या काळात नामदेव महाराजांनी पूर्ण भारतामध्ये प्रचार केलेलाच आहे आणि त्याच भक्तीचा प्रचार आपणही आपल्या हातून करावा ही विनंती सगळ्यांना.